नमस्कार, मी माधुरी कदम. मी आज वाकरे गावी लक्ष्मी मॅडम यांच्या घरी आलेले आहे. त्यांनी जे आपल्या सेफ हेल्थ कंपनीचे बेरी प्लस व प्रोसेप हे दोन प्रोडक्ट यूज केलेले आहे, त्याचा रिझल्ट काय आलेला आहे काकींच्या आपण शब्दातच ऐकूया. काकी, तुमचं नाव काय?
माझं नाव लक्ष्मी नामदेव पाटील, राहणार वाकरे.
तुम्हाला
पा दवाखान्यात धावलं तर काही कमी नाही. पाच सहा दवाखान्यात धावलं तर मी गॅरंटी देणार दवाखान्यात.
काय प्रॉब्लेम होता तुम्हाला?
मला गुडघ्याचा आणि मणक्याचा फॉल्ट होता.
हां.
मग डॉक्टरनी गॅरंटी दिली नाही, ऑपरेशन करून बी नाही म्हणते गॅरंटी.
हां.
आणि मग अंगाला सूज होती, ती उतरली गोळ्या औषधानं.
हां. हां.
आणि चालायत नव्हतं मला, ब बसायत नव्हतं सरळ, कळा मारायच्या मणक्यातनं साऱ्या, बसायत नव्हतं.
हां. हां.
आता चालतोय, बसतोय, सगळं करतोय.
हां हां हां.
आता सारखं झोपून नाही,
हां.
बरं, आता बरं वाटतं आहे.
सारखं ब ब- बरं वाटते आता. आणि आणि काय बोलू?
आता
ब बरं वाटते आता. आणि डॉक्टरनी सांगितलं आहे की कुठल्या कुठल्या दवाखान्यात जावलं तर मी गॅरंटी देणार डॉक्टर.
तुमच्या पायाला काहीतरी जखम होते.
पायाला जखमा होत्या, त्या औषधानं बरं झाल्या. तुम्ही सांगितल्यावर बरं होतील म्हणून डॉक्टरनं सांगितल्यावर बरं झाले.
हां. हां हां. म्हणजे आधी तुम्ही झोपून होत्या?
होय, जखमा झाल्यावर मग दवाखान्यात गेलो साध्या, मग त्याने औषधानं हे केलं, बरं केलं.
हां.
मग दोन डोळा झालं ते गेलंच नाही.
हां हां.
मग औषधानं या बरं झालं. मला म्हणाले ते दवाखान्यात चल, मी म्हटलं नाही, सलाईन हे लावली की त्रास होतो.
हां हां. हां हां. हां हां हां.
म्हणजे ऑपरेशन गॅरंटी नाही म्हणून सांगितलं होतं डॉक्टर.
म्हणजे ऑपरेशन करताना गॅरंटी नाहीच म्हणत होता. हां हां हां.
मग या कोणी सांगितलं औषध हे चालू करा, मग यानं बरं पडलं.
हां. तुम्ही प्रोडक्ट खाऊन समाधानी आहात?
हां,
लोकांना काय सांगू सांगू शकता तुम्ही ह्या प्रोडक्टबद्दल लोकांना?
सांगतोय की बरं पडते म्हणून.
तुम्ही औषध घ्या, हे हे औषध घेतल्यावर बरं पडतं.
ते तुम्ही औषध घ्या म्हणून सांगतोय की इथं बायका बरं पडले म्हणून ते आता.